चला आता वाजलेले आहेत सहा आणि आपण लागूया स्वयंपाकाला. तर मी लागलेली आहे स्वयंपाकाला, कुकर लावून घेतलेला आहे. आता आज आहे मुलांची फरमाईश सोयाबीन चिली. चला सोयाबीन चिली आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
सोयाबीन चिली करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि सोयाबीन मोठं आहे, हे छोटं सोयाबीन नाही आहे, पावशेर आणलं होतं, त्यातलं थोडंसं ठेवलं आणि बाकी सर्व घेतलं आणि ते पाण्यामध्ये सोडून भिजण्यासाठी ठेवून दिलं. सोयाबीन चिली बनवण्यासाठी आपल्याला सोयाबीन हे मोठंच घ्यावं लागतं, छोटं चालत नाही. त्यानंतर सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत मी इकडे सर्व तयारी करून घेत आहे. जे काही साहित्य लागते ते मी सर्व इथं घेतलेलं आहे आणि माझं सोयाबीन पण चांगलं भिजलेलं आहे. आता मी स्वच्छ ते दोन तीन पाण्याने धुवून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये घालत आहे कॉर्नफ्लोअर आणि मैदा, नंतर लाल तिखट व मीठ हे सर्व घालीत आहे. त्यानंतर आपल्याला घालून घ्यायचे आहेत सॉस. आता हे टोमॅटो सॉस, त्यानंतर घालत आहे डार्क सॉस. हे आपल्याला प्रमाणानुसार टाकायचं आहे, जेवढं आपण सोयाबीन घेतो त्या प्रमाणातच आपल्याला टाकायचं आहे. आता इथे मी एक एक चमचाच घालून घेतलेला आहे. त्यानंतर रेड चिली सॉस, नंतर ग्रीन चिली सॉस. अशा प्रकारे आपल्याला जेवढं आपलं सोयाबीन आहे त्या प्रमाणात आपल्याला सॉस घालून घ्यायचे आहेत. नंतर आलं लसूण पेस्ट हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करण्यासाठी आपल्याला हे हाताने चांगलं मिक्स करता येतं म्हणून मी हे हातानेच मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला याच्यात कॉर्नफ्लोअर जर कमी वाटत असेल तर परत पण आपण त्यात घालून घेऊ शकता. सॉस पण आपल्याला आवडतील त्या प्रमाणात टाकून घेऊ शकता. आम्हाला जास्त सॉस आवडत नाहीत म्हणून मी हे थोडे कमी कमीच घातलेले आहेत. लागेल त्या प्रमाणात सॉस घालून आपण हे चांगलं कालवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं दही घालून, माझ्याकडून दही घालायचं राहिलं होतं म्हणून ते मी परत वरून टाकलेलं आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेत आहे. जर एवढं करून पण आपल्याला जर ते सुकं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, पूर्णपणे कॉर्नफ्लॉवर पीठ आणि मैदा हे सर्व जे साहित्य आहे ते सगळं त्याला लागलं पाहिजे अशा प्रमाणात आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊन मॅग्नेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट हे साहित्य ठेवून द्यायचं आहे. माझं ते मॅग्नेट होतंय तोपर्यंत मी इथं डाळीला फोडणी देऊन घेत आहे.
डाळीला फोडणी देण्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. जिरी मोहरी टाकून हिरवी मिरची लसूण टाकलेला आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालून नंतर मग मी डाळ चांगली घोटून घेतलेली आहे आणि लगेच त्यामध्ये डाळ टाकून घेऊन डाळीला फोडणी दिलेली आहे. डाळ शिजवताना मी नेहमी दोन प्रकारची डाळ वाट वापरते, एक मुगाची आणि थोडीशी तुरीची. आणि वरून मीठ घालून थोडीशी उकळण्यासाठी डाळ मी ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत इकडं आपलं आपण मिश्रण चांगलं मॅग्नेट झालेलं आहे. आता मी ठेवत आहे इथं कढई आणि त्यामध्ये घालत आहे तेल. तेल तापलं की मग आपल्याला त्यातलं एक एक सोयाबीन घेऊन तळून घ्यायचं आहे. हे सोयाबीन आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचं आहे. जास्त जर तेल तापलं तर आपल्याला वरून ते तळल्यासारखे दिसतील आणि आतून कच्चेच राहतील, म्हणून आपल्याला हे मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहेत. पहा आता हे अशा प्रकारे त्यांचा कलर बदलला आणि चांगले तळून झाले की काढून घ्यायचे आहेत. आणि परत एकदा मी त्यामध्ये सोडून देत आहे. अशा पद्धतीने मी सर्व मॅग्नेट केलेलं सोयाबीन तळून घेत आहे. हे तळून होतंय तोपर्यंत इकडे डाळ पण उकळलेली आहे आणि सोयाबीन पण माझे सगळे तळून झाले. शेवटचा घाणा सोडला आणि दुसऱ्या गॅसवर लगेच मी कढई ठेवली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आलं बारीक कापून घेतलेलं होतं ते टाकून दिलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आपल्या चवीनुसार आपल्याला आवडेल तशी आपण त्यात टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कांदा, हे सर्व फुल गॅसवरच आपल्याला तळायचं आहे. गॅस पूर्ण मोठा पाहिजे. त्यानंतर मी ढोबळी टाकून नंतर कोबी टाकलेला आहे. तुम्ही यामध्ये गाजर टाकू शकता. तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असतील त्या सर्व भाज्या याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, परंतु माझ्याकडे एवढ्याच होत्या, मी त्यामुळे मी तेवढ्याच घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत परत एकदा सॉस. मग त्यामध्ये tomato sauce, green chilli sauce, red sauce आणि डार्क सॉस असे सर्व सॉस आपल्याला यामध्ये पण घालून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व फुल गॅसवरच करायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर पीठ घेऊन ते पाण्यात कालवून नंतर ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून त्यामध्ये आपले हे तळलेले सोयाबीन टाकायचे आहेत आणि सर्व चांगले एक मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तयार झाली आपली सोयाबीन चिल्ली. पहा, करायला एकदम सोपी आहे, परंतु मार्केटमध्ये जर आपण ती खायला गेलं तर कितीतरी महाग मिळते. एक एवढी एक प्लेट जर आपल्याला घ्यायची म्हटलं तरी शंभर रुपये आपल्याला मोजावे लागतात आणि ते घर तेच जर आपण घरच्या घरी केलं तर खर्चही कमी येतो आणि खायला पण जास्त भेटतं आणि मुलांना कधीतरी असं काहीतरी करून द्यायला काहीच अडचण नाही.
चला, माझा सगळा स्वयंपाक झालाय आता. किचन पण आवरून झाले, तुम्ही पाहू शकता. भांडे घासून झालेत, किचन आवरून झाले, स्वयंपाक पण झालाय, सगळं झाकून ठेवलंय. आता मी घेणार आहे आरती करून, कारण आपण लावलेला आहे नवनाथ ग्रंथ, त्याची आरती करून घेऊया आणि मग जेवण करूया.
माझं आवरून झालं, परंतु यांचं वाचन राहिलं होतं, ते तोपर्यंत वाचून घेत होते. तोपर्यंत मी जरा वेळ बसले आणि मग आम्ही आरती घेतली.
ओवाळू श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा बिंदू रूपे अचल वै निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी हो पसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, पीतवर्ण हकार मात्रा ब्रह्मसूचकारा, उकार जो मृतवर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, लीन करीशी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती या दासा तव पदी दे थारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, जय जय सद आरती.
आरती झाल्यानंतर आम्ही घेतलेला आहे जेवायला. या सर्वजण जेवायला. आणि आता मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.